बरं वाटतंय, पण परिस्थिती अशी झाली सध्या, माझा ह्या लोकांना विश्वास राहिला नाही.
आम्ही जेल जेल म्हणून तुम्हाला सांगतो.
काय झालं मग?
तुम्ही आता आमच्यावर गुन्हे दाखल झाले.
काय झालं सांगतो? काय माहिती आहे का? ऐका ना, एकत्र आलो पाहिजे, संघटित झालो पाहिजे, सगळं होतंय.
ज्या थांबणार त्यातलेच मागितले सरकारना पाय पडल्या ना, ज्या थांबणार त्याने मागल्या, ज्याने थांबणार त्याने जाऊ द्या.
पण मला सांगा, जे समाजाचे म्हणतो ना दादा, ते त्यासाठीच करायला लागलो. आई साहेब, तुमचं काय मत आहे? आई साहेब.
त्यांचं मत असं आहे, जे इथं थांबतील ना त्यांनाच मागा म्हणून.
त्यातलंच मागा बा, मला अशी मत आहे. जिथला आधी थांबेलेत ना ते 10 दिवस आहे, म्हणजे 15 दिवस आहे ना,
इथं बसतील बा पुढे आता.
बरोबर
15 दिवस झाला बटेलेत ना, मग ज्या लोक आडे थांबेलेत ना त्यासनीच मागणी करले आणि या ज्या नुसतं चालू चालू येणार जाणार तर याच्या तसाच जाऊ द्या आपण. आई म्हणे विनंती.
बरोबर. मी तुम्हाला काय म्हणतो, मी
आपली मागणी सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांनी आता साथ द्या.
हा, पण ज्या नाही थांबतात मग त्याचे नाही पटाव.
अहो, पण मी तुम्हाला काय म्हणतो, ही जी परिस्थिती आहे ना, तुम्ही इथे जे म्हणताय पण ज्यांच्यासाठी बसतो आपण त्या लोकांचा प्रॉब्लेम असतो आहे.
हा. अरे बडी व्यवस्था करेल.
काय करणार नाही, त्यांच्यासाठी आपण करायला लागलो.
हा.
त्या लोकांना ते वोट नाही तर आपल्या मुलांचं आयुष्य शरीर बरोबर बरोबर.
ते मान्य आहे.
अहो, मी काय म्हणतो, हे तुम्हाला म्हणू किती, ऐका ना, आम्ही पण बंद केलं ना मग तुमचं ताई, मी तुम्हाला
पण पब्लिकला करताच आहे ना, ते पब्लिकला नाही जाणवीस आहे.
सर, आवाज येतोय ना?
आई साहेब, मी काय म्हणतो तुम्हाला, तुमचा जसा मुलगा आहे तर मी तुमचा मुलगा आहे. मी ते केलं ते आपल्या मुलाने केलं. मी तुम्हाला काय सांगतो, जे तुमच्या मुलाने केलं ते मी पण केलं, पण मी करत असताना मला जेव्हा साथ नाही वाटली तेव्हा मी मागं शिरलो का नाही?
एवढा 2 दिवस करू द्या आणि त्या
ऐका ना, मी मागं फिर
आता बाबा
विनंती करा. ज्या नाही थांबले,
माझी तुला विनंती आहे.
आज 15 दिवस आले, अजून 6 दिवस, अजून 6 दिवस, मला 21 दिवस पूर्ण करून द्या.
ज्या नाही आले त्यांना विनंती नाही.
आणि तुम्ही पहिली गोष्ट जास्त बोलता तर जी थोडं
हा.
कमी आवाजात बोला.
तब्येतीची काळजी घ्या. एखाद्या फॅनची व्यवस्था करा, एखाद्या फॅनची व्यवस्था करा.
एका मुलाला पाठवून द्या ना
पंखा पंखा.
पण काय रात्री तरी झोपतो, मच्छर वगैरे चावला दुकान कुठे आहे? एखादं कूलर हो दादा, ते कूलर दुकान कुठं आहे का? एखादं कूलर कुठं आहे?
हा, कुसुंबा.
हा?
कुसुंबा.
दुकान आहे का?
कुसंबा गाव आहे.
मग आणता का त्यांच्या जाऊन?
मागता येईल.
हो, घेऊन येता का?
हो.
त्यांना कूलर एक आणून देतो. किती पर्यंत दिलं दादा कूलर?
4-5 हजार पर्यंत.
एक छोटा कूलर द्या, त्यात फॅन घ्या दादा. कोण आणते फॅन? कोण आणणार फॅन?
त्यांच्या मित्रांना द्या ना.
त्यांचे मित्र त्यांचे.
कोण आणणार? तुम्ही आता पहिला फॅन नाही कूलर घेऊन या. तिथे गेल्यानंतर मला फोन करा, पण ते पहिला आणा त्यांना. मच्छर चावले चालून माणूस मरून जाईल. तुम्ही सगळे असं फिरवलं, पण त्याच्या अंगात टाकली पण फिरवली. मला तुम्ही कागद पाठवा
उभं राहिलोत ना त्यामुळे.
भैया.
अरे तुझं गेलं याचं डोकं आपण घेऊ तुझ्या. ठीक आहे. हा, त्यांच्यासाठी नाही. हो. ठीक आहे. आम्ही अरे बाबा बसा जरा खाली आता. ज्याला कोणाला जायचं तरी जावा, ज्याला कोणाला बसायचं तरी बसा. आम्ही जरा बसतो इथे. मी देवाची पाय, हो, देवाची पाय.
अभिलाल दादा देवरे हे त्यांच्या मागण्यावर ठाम आहेत सध्या. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आंदोलन सोडणार नाही, उपोषण सोडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. प्रशिक्षणार्थी बांधवांसोबत आता बाबा चर्चा करताना आपल्याला दिसत आहे. बाबा जाऊ. हॅलो बाबा.
हा दादा बोला.
काय म्हणतात आपला लाल
काय म्हणला?
भारत भूमीचा लाल काय म्हणतो?
काय म्हणलं ऐकायला नाही सर, काय म्हणले?
आपल्या भारत भूमीचा लाल काय म्हणतो म्हटलं?
दादा अजून 2-4 दिवस त्यांना उपोषणाची अपेक्षा आहे आणि निर्णय या ठिकाणी. तर मी आपल्याला विनंती केलं, त्यांना विनंती केली की खूप वेळ रिक्वेस्ट केली, 2 तासभर त्यांना विनंती केली की आपण कुठे थांबावं, पण त्यांची इच्छा आहे की